विधानसभेच्या निवडणुकीसाठी आता राज्यात vidhanparishad निवडणुकीचे पडघम वाजलेत. विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध होणार नाही आणि आता या दृष्टीनं महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक आज पार पडली. या बैठकीला उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले सुद्धा उपस्थित होते. अकराव्या जागेसाठी आता महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये रस्सीखेच होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय.
मोठा भाऊ कोण किंवा जागा आम्हालाच अधिक मिळाव्या अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली होती, त्यामुळेच जागा वाटप हा कसा मुद्दा राहील त्याविषयी काय?
नाही, अजून जागा वाटपाची चर्चा झालेली नाही. आत्ता पहिल्यांदा एक संयुक्त मोठा मेळावा सगळ्या सर्व लहान पक्षांना घेऊन प्रत्येकाच्या मागण्या काय आहेत, कुठं कोणाची ताकद घ्यायची, प्रारंभिकपणे माहिती गोळा केली जाईल. नंतर जिल्हा पातळीवर तिन्ही पक्षाचे लोकांना एकत्र आणून त्यांचे जिल्हा पातळीवरचे मेळावे होतील, एक संयुक्त पत्रकार परिषद होईल. अशा प्राथमिक काही गोष्टींची चर्चा झाली. जागा वाटपाच्या औपचारिक बैठकांना अजून सुरुवात झालेली नाही, ती काही दिवसानंतर होईल.
कधी कधी मेळावा होणार आहे तो काय त्याच्यावर?
मेळाव्याची तारीख ठरते, जागेच्या उपलब्धतेवर आहे, मुंबईत होणार आहे.
मतांची जुळवाजुळव करणं आवश्यक आहे. आत्मविश्वास आहे की तिसरा उमेदवार महाविकास आघाडीचा?
तर पहा, आम्ही तिन्ही उमेदवार आमचे निवडणूक लढवणार आहेत महाविकास आघाडीचे. त्याची रणनीती काही ठराविक लोक बसून ठरवतील.
तर फडणवीसांचं म्हणणं आहे की घोडा बाजार रोखण्यासाठी एक उमेदवार मागे घ्यावे, तुमच्याकडे मतं नसताना देखील तुम्ही उमेदवार दिलेले आहे.
नाही, मग त्यांनी देवेंद्रजी असं म्हटले असले तर त्यांना निवडणूक त्यांचे जास्त माणसं आहेत त्यांना परत घेता येईल, त्यांना त्यांनी घेतला पाहिजे.
काँग्रेसकडनं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर इच्छुक उमेदवार कोण त्यांच्याबद्दल माहिती मागवण्यात आली आहे. महाविकास आघाडीत असताना अशा प्रकारे इच्छुक उमेदवारांची यादी.
नाही, असं नाही. प्रत्येक पक्ष आपल्या त्या त्या विधानसभा मतदारसंघात आपली ताकद कशी वाढेल, कुठल्याही पक्षाला जरी मत मिळालं तरी तिन्ही पक्षांनी एकत्र जर ताकद लावली तरच आमचा निवड उमेदवार निवडून येईल. त्यामुळं काहीही गृहीत न धरता किंवा लोकसभेच्या निव निकालामुळं काही अगदी हुरळून न जाता अगदी प्रामाणिकपणे जनतेमध्ये पुन्हा जाऊन प्रामुख्यानं महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचाराचा, महाराष्ट्राच्या गैरकारभाराचा मुद्दा पुढे घेऊन आम्ही जाणार आहे. प्रचाराचे मुद्दे काय असतील तेही मी लवकर ठरवू. आणि मला वाटतं की ही अतिशय प्राथमिक अशी चर्चा होती, त्यामध्ये विधान परिषदेची निवडणूक आहेच, त्याची चर्चा वेगळ्या पातळीनं काही ठराविक लोक बोलतील. जाहीरनामा, निवडणुकीचे मुद्दे, जागा वाटपाची चर्चा वगैरे ह्या क्रमाक्रमाने येतील. आता फक्त एक संयुक्त मेळावा घेण्याचा निर्णय झालेला आहे.
सर, महायुतीचाही उद्या महायुतीचाही उद्या समन्वयकाचा समन्वयकांचा मेळावा जो आहे तो महायुतीचाही उद्यापासून सुरू होतोय.
चांगली गोष्ट आहे.
सर, हिंदी में बता दीजिए. लाडकी बहीण संदर्भात आता.
तर विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी कोण बारा उमेदवार रिंगणात आहेत पाहूयात. तर भाजपाकडून पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, डॉक्टर परिणय फुके, योगेश टिळेकर, शिंदेच्या शिवसेनेकडून भावना गवळी, कृपाल तुमाने, अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर हे उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि शेकापमधून जयंत पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दरम्यान vidhanparishad निवडणुकीमध्ये घोडेबाजार करण्यासाठी महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार उभा केला अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पाहूयात.
आमच्या महायुतीकडे पुरेसे मतं आहेत, त्या मतांच्या आधारावर आम्ही आमचे नऊ उमेदवार उभे केलेले आहेत. आपण जर आमची बेरीज बघितली तर नऊ उमेदवारांना निवडून आणण्याकरता जी मतं लागतात ती आमच्याकडे आहेत. महाविकास आघाडीने एक अधिकचा उमेदवार उभा केलेला आहे, त्यामुळे त्यांना जर घोडेबाजार करायचा असेल तर ते उमेदवार ठेवतील, तो करायचा नसेल तर ते उमेदवार परत घेतील. मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीचे नऊही उमेदवार निवडून येतील.
अरे, घोडेबाजार करणारीच लोक घोडेबाजाराची चर्चा करतात आहे. त्यांच्या त्यांची जी संख्या आपण पाहिली, आठ उमेदवारांसाठी बरोबर आहे, पण जो नववा उमेदवार त्यांनी टाकला त्याला वीस पंचवीस मतं आणणार कुठून हे लोक? त्यामुळे घोडेबाजार, त्यांना भ्रष्टाचाराने पैसा कमवला आणि आता पैशाने विकत घेण्याचा काही प्लॅन त्यांचा चाललेला असेल आणि म्हणूनच राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री घोडेबाजाराची चर्चा करत आहेत. खरं तर त्यांनी विड्रॉल करायला पाहिजे होता, पण तेच घोडेबाजाराची चर्चा करतात.